अपघातात जयसिंगपूरचे दोघे युवक गंभीर जखमी. हातकणंगले येथे बस दुचाकीचा अपघात. एस टी बस व दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील दोघे युवक गंभीर जखमी झाल्याची घटना आज सकाळी दहा ते अकराच्या सुमारास हातकणंगले येथील दामोदर पेट्रोल पंपासमोर घडली. गंभीर जखमी झालेले युवक हे जयसिंगपूर येथील आहेत.
हातकणंगले दामोदर पेट्रोल पंपासमोर दुचाकी क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एस एक्क्याण्णव एकोणसाठ व एस टी क्रमांक एम एच चौदा बी टी पंचवीस शून्य सातचा अपघात झाला. यात न्यू विक्रम पोरवाल वय अठरा व भावेश भरडिया वय अठरा हे दोघे राहणार जयसिंगपूर चौथी गल्ली सिद्धेश्वर मंदिर कमान शेजारी जयसिंगपूर हे दोघे जण गंभीर जखमी झालेत. जखमींना समर्थ रुग्णवाहिकेमधून पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. न्यू पोरवाल हा नववी गल्ली राम मंदिर शेजारी असलेल्या नवकार ड्रेसेस दुकानचे मालक विक्रम पोलवाल यांचे चिरंजीव आहेत. अपघातस्थळी रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला दिसून येत होता. याबाबत हातकणंगले पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.